चौतीस वर्षांपासून नवीन आरटीओ विजापूर रोड लगत असणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर मंदिरात गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात येते. बुधवारी गोंदवलेकर महाराजांच्या एकशे अकराव्या पुण्यतिथीनिमित्त गुलाल आणि पंचनदी भजन आरती तसेच सुयोग महाराज केसरकर यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. त्यानंतर महाप्रसाद करण्यात आला होता. याचा लाभ अनेक भक्तांनी घेतल्याचे मंडळाचे लक्ष्मीकांत कुलकर्णी, विष्णुदास बुलबुले यांनी सांगितले.
श्रीराम समर्थ. गोंदवलेकर महाराज उपासना मंडळ याची स्थापना जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झाली, चौदा जानेवारी. चौतीस वर्ष आमचं मंडळ दर रविवारच्या साप्ताहिक उपासना करते. दुपारी दुपारी चार ते सहा उपासना असते. त्या उपासनेमध्ये महाराजांची पदं, आरती, नामस्मरण असे सगळे कार्यक्रम असतात. दरवर्षी आमच्या मंडळाचे सभासद निरनिराळ्या क्षेत्राच्या ठिकाणी ठेवून धार्मिक ग्रंथाचं पारायण करतात. आत्तापर्यंत जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्ती सलग उपासना झाली आहेत, कधीही खंड पडलेला नाही. आणि त्या याच्यामध्ये दरवर्षी आम्ही रामनवमीचा उत्सव, महाराजांच्या पुण्यतिथीचा उत्सव, गुरुपौर्णिमा आणि महाराजांची जयंती असे उत्सव आम्ही साजरे करत असतो. त्यातले मोठे उत्सव म्हणजे महाराजांची पुण्यतिथी, ही जवळजवळ पा पाच दिवस असते आणि रामनवमीचा उत्सव पाच दिवस करतो. आज या उत्सवामध्ये स्नेहाताई शिनखडे, रत्नप्रभाताई सहस्रबुद्धे, दीपक महाराज केळकर आणि सुयोग महाराज केसकर यांची कीर्तन प्रवचनाचा सभासदांना लाभ झालेला आहे. त्या सर्वांनी महाराजांचं नाम महात्म्य सांगितलेलं आहे आणि त्यांना महात्म्यामुळे आमच्या सभासद रोज जास्तीत जास्त नाम घेण्याचा प्रयत्न करतात. गेले दरवर्षी आम्ही अकरा कोटी तेरा कोटी असा संकल्प करतो. मागच्या वर्षी अकरा कोटी केला होता, यावर्षी आपण अकरा कोटी एकवीस लाखाचा संकल्प केलेला आहे आणि तो पुढच्या पुण्यतिथी पण आम्ही पूर्ण करावं.